गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी इथे घेतलेला आहे ब्लॅक टी प्यायला, आईसुद्धा चहा पिते. तर आज आहे शनिवार आणि आज पप्पा येणार आहेत. तर पप्पा येणार आहेत तर आई पप्पा जेवतील वगैरे, आराम वगैरे करतील आणि मग संध्याकाळी घरी जातील, म्हणून मी आज पप्पांना इथे बोलवलं आहे. तर मी, ज्ञानेश आणि आई आम्ही तिघंही गावाला गेलो होतो. म्हणजे ना 2 आठवडे कसे गेले ना हे कळलंच नाही. खूप बरं वाटलं येताना. जेव्हा मी रिटर्न घरी येत होतो तेव्हा आम्ही मावशीकडे थांबलो 2 दिवस, तेव्हाही खूप छान वाटलं. पण 2 आठवडे एवढे पटापट गेले ना की समजलंच नाही.
मावशीकडे गेलो, ताईकडे गेलो, मस्त वाटलं जरा, फ्रेश वाटलं.
हां, एकदम माइंड फ्रेश वगैरे वाटलं. हां, गावाला थोडं ऊन आहे, कडक ऊन.
आहे आता तर खूप जास्त.
हां, कडक ऊन आहे ते तर असतं, सगळीकडेच असतं. आता उन्हाळा आला की ते काय बोलून फायदा नाही. आताही इथे बसलोय ना, एवढं गरम होतंय ना, बापरे. फक्त आत्ताच 5 मिनिटं झाले हे फॅन बंद केलाय. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आई पण आज जाणार आहे घरी, तर तेच आई पप्पा हां, पप्पा येणार आहेत आईला घ्यायला.
पप्पा येणार आहेत घ्यायला,
तर तेच, तर मग आई पप्पा दोघंही छान मस्त जेवण वगैरे जातील. तर मी आज छान मस्त जेवणाचा बेत केलेला आहे. तर आज मी पूर्णपणे साधा व्हाईट पुलाव करणार आहे. त्यानंतर येल्लो वटाणे आणि पनीर याची मी अशी ग्रेव्ही टाईप भाजी करणार आहे. त्यानंतर पुरी आणि आमरस. तर असा पूर्ण हा जेवणाचा बेत आहे. तर आणि तुम्हाला माहीत आहे का कसं आहे ना, संध्याकाळी आई-बाबा घरी गेले की पूर्ण घर खाली असं आहे ते. 2 आठवडे खूप छान मस्त एन्जॉयमेंट केली, खूप बरं वाटलं वगैरे. आणि सगळ्या मस्त अशा नातेवाईकांची भेट झाली. मावशीकडे गेलो होतो, ताईकडे गेलो होतो. आणि तुम्ही बघितलं असेल ही चिल्ली पिल्ली <laughs> मला दक्ष, विप्रा आणि वेद, बापरे बाप.
त्यांना जाम मज्जा आली होती.
हां,
ज्ञानू आला होता म्हणून.
तेच. ज्ञानशीकडे बघ, ज्ञानशीकडे बघ, हा ना.
ज्ञानूला पण मज्जा वाटली ना ज्ञानेश? बोल, मला पण छान मज्जा वाटली. हा, मस्त मज्जा आली होती ना?
तर तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मावशीसुद्धा पुढच्या महिन्यात येणार आहे, कारण मी मावशीला सांगितलं तू सुद्धा ये म्हणून. तर आता बघू, जर मावशी इथं जर आली ना तर वेद, विप्रा आणि दक्ष पण येईल, ताई पण येणार.
नाही, त्यांची कामं आवरली ना ते सगळे पातले बितले गेले ना ते लोक,
हां, त्यांचं कसं आहे, हां, त्यांचं कसं ना वीटभट्टी असते ना, त्याच्या वीटभट्टी असते. त्यानंतर माझी छोटी छोटी सगळी कामं असतात, ती पूर्णपणे व्यवस्थित कामं संपली की मावशी येणार आहे. तर मग बघू तेव्हाही काहीतरी, हां, तोपर्यंत काही छान मस्त प्लॅनिंग वगैरे करता येईल वगैरे, बघू कसं काय.
त्या लोकांनी पगार केली का येईल.
तर मी आता पटापट जेवणाला सुरुवात करते. तर इथे मी पाव किलो फ्लॉवर घेतलेला आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हा फ्लॉवर मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे मी फ्रोझन वाटाणे घेतलेले आहे. इथे फ्राय पॅनमध्ये मी ऑइल ॲड केलेलं आहे. तर थोडंसं जिरा राई ॲड करायचे आहे. जिरा राई ॲड केल्यानंतर मी इथे फ्लॉवर आणि हे जे फ्रोझन वाटाणे आहेत ते ॲड करून पूर्ण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. आणि फ्राय करून घेतल्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करणार आहे आणि मीठ ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर मी छान 10 ते 15 मिनटं याला वाफ देणार आहे. तर तुम्ही बघू शकता 10 मिनटं झालेले आहेत. तर हा फ्लॉवर बऱ्यापैकी शिजलेला आहे. पुन्हा एकदा मी झाकण ठेवून 5 मिनटं वाफ देणार आहे. तर इथे फ्लॉवर 5 मिनटं वाफ दिल्यानंतर आपला फ्लॉवर आणि वाटाणे छान मस्त शिजलेले आहेत. मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. तर इथे मी स्टीम राईस करून घेतलेला आहे आणि एका ताटामध्ये हा राईस पूर्णपणे मोकळा करून घेतलेला आहे. त्यामध्ये ऑइल ॲड करून घेतलेला आहे आणि ऑइल ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. म्हणजे हा जो राईस आहे हा पूर्णपणे मोकळा होतो, अजिबात एकामेकाला चिटकत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी मॅगी क्यूब घेतलेली आहे, 2 मॅगी क्यूब घेतलेले आहे, जिरं राई घेतलेलं आहे, त्याचबरोबर कढीपत्ता, कोथिंबीर. तर आता आपण सिंपल असा पुलाव फोडणीला टाकणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे आणि ऑइलसुद्धा गरम झालेलं आहे. त्यामध्ये जिरा, राई, कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि आपला हा जो मॅगी क्यूब जे आहे ते ॲड करायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये लगेचच आपल्याला हा जो राईस आहे ॲड करायचा आहे, जो स्टीम राईस आपण करून घेतला होता तो. आणि त्यावरती आपण जे फ्लॉवर आणि फ्रोझन वाटाणे जे वाफेवरती शिजवले होते ते ॲड करायचे आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर ॲड करून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला सिंपल असा पुलाव रेडी झालेला आहे. असा हा पुलाव खूप टेस्टी छान लागतो, तुम्ही नुसतासुद्धा खाल्ला तरी चालेल. तर तुम्ही बघू शकता इथे मी गव्हाचं पीठ मळलेलं आहे आणि इथे हे आंबे आहेत, तर मला याचा आमरस करायचा आहे. तर मी हे जे आंबे आहेत ते आंबे मी छान व्यवस्थित असे मऊ करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता हाताने पूर्णपणे चोळून चोळून घेतलेले आहेत. तर इथे हे जे पातेलं आहे या पातेल्यामध्ये मी पूर्णपणे हे आंब्याचा जो गर आहे तो अशा पद्धतीने मी पूर्ण जे आंबे त्या आंब्यांचा आधी गर काढून घेणार आहे आणि मग एक एकत्र एकजीव करून घेणार आहे. त्यामध्ये मी 1 वाटी साखर ॲड केलेली आहे आणि छान मस्त व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे हे जे वाटाणे आहेत, मी काल रात्री हे वाटाणे भिजत टाकले होते, हे येल्लो वाटाणे आहेत. तर इथे मी हे वाटाणे एका कुकरमध्ये ॲड करून त्यामध्ये मी आवश्यकतेनुसार मी 1 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, कुकिंग सोडा ॲड केलेला आहे आणि थोडंसं ऑइल ॲड केलेलं आहे. आणि झाकण लावून मी याला मंद गॅसवरती अर्धा तास हे वाटाणे पूर्णपणे शिजून घेणार आहे. म्हणजे हे जे वाटाणे आहेत खूप छान मस्त सॉफ्ट असे शिजतात. तर इथे आपले येल्लो वाटाणे पूर्णपणे व्यवस्थित शिजलेले आहेत, पण थोडे जास्त शिजले हे येल्लो वाटाणे. तर इथे मी वाटण करण्यासाठी 1.5 कांदा घेतलेला आहे, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, आलं लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता, जिरा राई आणि खोबरा घेतलेला आहे, खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि हळद, लाल तिखट आणि गरम मसाला घेतलेला आहे. तर इथे फ्राय पॅनमध्ये आपल्याला ऑइल ॲड केल्यानंतर ऑइल गरम गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपलं जिरं, राई, कढीपत्ता, लसूण, अद्रक ॲड करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं साईडला केल्यानंतर थोडं साईडला आपल्याला हा जो खोबऱ्याचा जो किस आहे तो ॲड करायचा आहे, तो सुद्धा व्यवस्थित मिक्स फ्राय करून घ्यायचा आहे. आणि फ्राय करून झाल्यानंतर कांदा टोमॅटो एकत्र ॲड करायचे आहेत आणि पुन्हा एकदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपला हे जे मसाले आहेत, मसाले ॲड करायचे आहेत. मसाले ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 5 मिनटं वाफ द्यायची आहे. त्या 5 मिनटानंतर आपल्याला हे झाकण काढून घ्यायचं आहे आणि झाकण काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी एक छोटा पेला पाणी ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला 10 मिनटं याला वाफ द्यायची आहे, कारण कांदा टोमॅटो खूप छान मऊ असे शिजले पाहिजेत. तर इथे कांदा टोमॅटो खूप छान असे मऊ शिजलेले आहेत. तर मी आता इथे गॅस बंद केलेला आहे. तर हे पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता हे थंड झालेलं आहे. तर मी ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे. या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये हे सर्व मी ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. तर आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा किलो पनीर घेतलेला आहे. इथे हा भिड्याचा तवा आहे, तर मी या भिड्याच्या तव्यावरतीच हे पनीर फ्राय करून घेणार आहे. मी फर्स्ट टाईम भिड्याच्या तव्यावरती पनीर फ्राय करते आहे. माहीत नाही कसं होणार, म्हणजे व्यवस्थित फ्राय होतील की नाही वगैरे, पण प्रयत्न करते. तर मी इथे अशा प्रकारे अर्धा किलो पनीरचे असे स्क्वेअर साईज तुकडे करून छान मस्त तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्ही ते बघू शकता की एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि ते फ्राय केलेले पनीर मी या पाण्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि बाकीचे पनीर मी पुन्हा एकदा जे बाकीचं पिढ्याच्या तव्यावरती पुन्हा फ्राय करायला ठेवलेले आहेत, जेव्हा ते सुद्धा फ्राय म्हणजे दोन्ही साईडला छान मस्त ब्राऊन झाल्यानंतर ते सुद्धा पनीर मी या बाउलमध्ये ॲड करणार आहे. याच्याने काय होतं माहिती आहे, भाजीमध्ये हा जो पनीर आहे असं म्हणजे पूर्ण चुरा होत नाही, खूप जशाच्या तसा राहतो आणि खूप सॉफ्ट आणि असा मऊच्या मऊ होतो. तर तुम्ही ते बघू शकतात की लाईट गेलेली आहे, जी सकाळी 10 वाजता लाईट गेली होती, तर 12 वाजलेले आहेत तरीसुद्धा लाईट अजून काय आलेली नाही. मग करायचं काय म्हणून ठरवलं की चला पाट्यावरती वाटण करूया, म्हणून पाट्यावरती वाटण करून घेतलं. तर इथे मी कढईमध्ये तेल ऑइल ॲड केलेलं आहे, त्यामध्ये जिरं राई ॲड करून घेतलेलं आहे, त्यामध्ये हे जे वाटण आहे वाटण ॲड करून फ्राय करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला आलं, त्यामध्ये आपल्याला हे मसाले ॲड करायचे आहेत, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर पुन्हा थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 10 मिनटं वाफ द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की आपलं हे जे वाटण आहे छान मस्त शिजलेलं आहे. तर हे जे वाटाणे आहेत शिजले ते मी या कढईमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. आता व्यवस्थित ट्रान्सफर करून झाल्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला एक उकळी आणून द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकतात उकळी आलेली आहे. तर आता हा जो तळलेला जो पनीर आहे तो मी पाण्यातून काढून घेतलेला आहे, तो मी या भाजीमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. व्यवस्थित छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे छान मस्त आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर यामध्ये मी कोथिंबीर ॲड करून घेतलेला आहे. मी तुम्हाला सांगेल की जेव्हा आपण पनीर फ्राय करतो तो फ्राय केलेला पनीर जर तुम्ही पाण्यात टाकला, थंड पाण्यात टाकायचं, त्याच्याने काय होतं माहिती आहे, भाजीमध्ये जेव्हा आपण पनीर टाकतो तर त्याचा तुकडा होत नाही आणि तो खूप छान ज्यूसी असा होतो, म्हणजे पूर्ण सॉफ्ट मऊ असा पनीर राहतो. इथे आपली छान मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात की इथे मी या कढईला साबण लावलेला आहे, कारण मला या कढईमध्ये पुऱ्या आणि पापड वगैरे तळायचे आहेत. तर तुम्ही इथे इथे मी पुऱ्या आणि हे पापड वगैरे तळून घेते.
तिथे जायला बघतो पण पप्पा तिथं ना
हां, खाऊ.
दरवाजा नाही, आता तो सांगायला दरवाजा लांब आहे.
जवळ आहे.
नाही, या का घर आहे ना जवळ आहे, गावात का
हा, जवळ आहे. आता ते लांब आहे.
ते लांब आहे. म्हणजे तिथं डोळ्यासमोर
ऑपरेशन ना
फॅक्टरीवरती एवढी मोठी आहे ना, आहे.
मग रेस्ट घेणार आहे.
इथे मी टीव्हीला भूतांची शाळा हा मूवी लावलाय, तर याला ना वेगळाच मूवी बघायचा आहे ना. मग याच्यात पण तेच, याला ज्ञानेशला कसला मूवी बघायचा माहिती आहे का? ते भूतांचा डोळे लाल लाल असे मोठे नख ना, आणि मग रात्री घाबरतोस ना तू.
रात्री झोपेतून उठला होता.
कधी?
अरे याच्यात पण तेच आहे बाळा, तू बघ. आणि याच्यात लहान मुलं आहेत. बाबा कसं झालंय?
मस्त छान.
मस्त झालंय, छान छान झालंय. आणि भाजी कशी झाले?
अंधश्रद्धा.
आंबे पिकल्यापासून
या जगात श्रद्धा कोणती आणि अंधश्रद्धा कोणती
पहिला आमरस खातोय, पुरी आणि आमरस.
हे भाजी कशी झाले सांग.
हेच कळेनासं झालं.
मस्त.
हा ना, पिवळे वाटाणे आणि पनीरची भाजी आहे ना.
देवळातल्या रांगा वाढतायत, देवांच्या
मस्त झाले.
हा ना,
प्रतिमाही वाढतायत, पण मुळात देव आहे का?
आणि हे पुलाव भात ना की बिर्याणी भात?
असल्यास आपण सारं काही देवावर सोडून स्वतःवरचा विश्वास कमी
नाही पुलाव, साधा पुलाव भात आहे.
साधा.
करतोय का? खरं काय, खोटं काय, मानवी मनाला उमगेनासं झालंय.
साधा म्हणजे कसं भाजी बरोबर खाता येईल ना आपल्याला.
या गोंधळामुळेच माणसाच्या मनात भीती वाढते. भीती, भीती काळोखाची.
चला मी पण आता जेवण घेते. तर गुड इव्हिनिंग गाईज. जेवणानंतर आम्ही जेवण केल्यानंतर थोडं झोपले होतो आणि मुळात आहे ना माझी पण थोडी तब्येत थोडी डाऊन आहे आणि आईची पण. तर आईला पण जुलाब झालेत, मलाही जुलाब झालेत. तर तेच आहे, आता आई पप्पा निघतायत. 7 वाजलेत, थोडा उशीरच झाला, तर आम्ही सगळेजण लेट उठलो. आता आई कधी येशील? आई कधी येशील?
हा, आता बघू ना, जसं जमेल तसं.
आणि आईला हां हां
पाय दुखतो त्याच्यामुळे मी कुठं फिरायला मागत नाही जास्त, मला त्रास होतो.
आईचे डोफे दुखतात ना, त्यामुळे आई कुठेच बाहेर पडत नाही. आणि आई आणि पप्पा आता नोव्हेंबरमध्ये गावाला जाण्यात राहायला, मग तिथून मग आता माहिती नाही, बघू असं. तर आता तेच आई पप्पांना ओला रिक्षा करून देते आणि मग ज्ञानेशला मी थोडा वेळ गार्डनमध्ये हे करेल आणि नंतर मग आम्ही घरी येऊ असं आहे. आईला, आई किती दिवसातून किती एक वर्ष झाला असेल ना आई? तू इथे आली एक वर्षाने आली असेल ना? एक का दीड, एक वर्ष झाला असेल ना गाई? 7 किंवा 8 किंवा 9, हां 7, 8 किंवा 9 महिने झाले असतील.
7-8 महिने झाले नाही आलेली. नाही, आपण ते याला गेलो होतो ना खंडाळ्याला, तिथून नाही आलो ना इकडे.
हां हां, तिथून नाही आलेलो ते.
मग दिवाळी झाल्यानंतर गेलो होतो ना आपण.
तेच जाऊ दे
पाय दुखायला लागले तर तुम्ही यायलाच नाही लागले. मी यायला म्हणजे पाय दुखतो मला.
तेच आता म्हणजे कसं आहे ना, हां, आता कसं ना, बैठकीला जायचं असेल तर पप्पा येतात असं आहे. तर आता गावाला जायचं म्हणून त्या कारण काय होईना, पण आई आली होती असं आहे. बाकी बाकी पप्पा वॉशरूमला गेलेत.
गावाला तर काही करून जायचंच होतं ना.
आता पटापट ओला रिक्षा बुक करते.
लेकिन मुझे हर जगह की खबर।
जाऊ ना बाळा, मे महिन्यात जाऊ बाळा. हां चल. हाँ नहीं नहीं नहीं, <laughs>
निकालो मैडम फोटो क्यों निकाल रहे हो भाई?
फोटो क्यों नहीं?
नहीं नहीं नहीं,
नहीं नहीं, मेरी मम्मी पापा जा रहे हैं.
मेरा आईडी तो आपके पास है ना, जब तक मैं उधर एंड नहीं करूंगा ट्रिप।
आपका फोटो नहीं निकाल रही हूँ मैं.
ऐसा नहीं है. वो मालूम है ना, यूट्यूब का वीडियो रहता है ना, वही है ना उनका.
अच्छा
अच्छा नहीं नहीं, मेरी मम्मी पापा जा रहे हैं ना, वैसे आपका
हाँ, तुम्हारा नहीं निकालते यूट्यूब, ऐसा क्या ये नहीं है.
ठीक है ठीक है, आओ।
आपका फोटो वगैरह नहीं निकला है.
नहीं, वीडियो चालू है ना.
क्या करूँ मैं आपका फोटो वगैरह निकाल के?
नहीं नहीं, बाय.
नहीं, चलो बाय बाय कर.
हा, लवकर येईल मी. हा, जा.
हा लवकर येईल आजी आजोबा. चला चला आई, बाय.
कराटे क्लासला जा. बाय.
हां जा गार्डनमध्ये खेळ जा. इथे आईने लसूण सोललेला आहे आणि बाकी एवढा लसूण बाकी आहे, तर मी तो सोलेल आणि सोलून याला धुवेल वगैरे आणि पूर्ण पंख्याखाली सुकवेल आणि मग उद्या सकाळी एका डब्यामध्ये स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवेल. हा लसूण फ्रीजमध्ये जर सोलून ठेवला तर छान व्यवस्थित राहतो. आणि जेव्हा आई येते ना तेव्हा मला आई लसूण सोलून देतेच देते. बाकीचा हा मी नंतर सोलेल. तर गाईज, आई पप्पा तर घरी गेलेले आहेत, त्यांना मी ओला रिक्षात बसून दिलेला आहे. आणि आत्ता वाजलेले आहेत 8:30. तर आई बाबा पोचलेसुद्धा, कारण ओला रिक्षा जर केली ना तर ओला रिक्षामध्ये पाऊण तास लागतो आणि जर रोडवरती ट्रॅफिक असेल तर जास्तीत जास्त 1 तास लागतो ह्या सगळ्या गोष्टीत. तर आई म्हणजे मला असं वाटलं होतं की 7:45पर्यंत पोचतील, पण आई पप्पा 8 वाजता पोचलेत. तर आता 8:30 वाजलेले आहेत. तर तेच घरी आल्यानंतर ज्ञानेश थोडा वेळ गार्डनमध्ये खेळल्यानंतर मी घरी आली आणि काही छोटी मोठी काही कामं होती ती सगळी आवरली. तर तेच आता ज्ञानेशला भूक लागली, तर ज्ञानेशसुद्धा गार्डनमधून आल्यानंतर आंघोळ केले. तर तेच त्याला भूक लागली, त्याला आता मी जेवायला वाढते आणि मी पण मी त्याला आधी ज्ञानेशला चारेल आणि नंतर मी जेवेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि गावाला गेलो होतो 2 आठवडे, तर खूप छान वाटलं, बरं वाटलं एकदम ना, म्हणजे माइंड फ्रेश वाटलं वगैरे. हां, गावाला ऊन खूप जास्त आहे एवढं सांगेल, असं आहे. पण बाकी इतर बाबतीमध्ये ऑसम, मस्त, खूप म्हणजे एकदम फ्री माइंड. आणि आम्ही त्यानंतर मावशीकडे गेलो आणि त्यानंतर मग ताईकडे गेलो. खूप छान वाटलं आम्हाला, एकदम भारी वाटलं वगैरे. तर आणि 2 दिवस आई इथे कल्याणला माझ्याकडे राहिली, तर तेव्हाही मला खूप छान वाटलं. आज पप्पा आले होते, तर छान मस्त गप्पा गोष्टी वगैरे. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये पाहुणे येतात आणि जेव्हा पाहुणे येतात आणि जेव्हा म्हणजे ना घरामध्ये आपल्या घरात जेव्हा पाहुणे येतात ना, तेव्हा घर पूर्ण असं भरल्यासारखं वाटतं वगैरे. आता आई बाबा घरी गेले त्यामुळे पूर्ण घर खाली असं आहे. तर आता नेहमीप्रमाणे जे रुटीन असेल ते वगैरे, तर तेच. तर मी आता ज्ञानेशला पटापट जेवायला देते आणि नंतर मी सुद्धा जेवेल. तर गाईज, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि good night.
Bye bye, good night.
Good night, sweet dream.
उद्या कुमारी बोले आई बोले.
Very good.